सगळकरांचे मुंबई कोल्हापूर रायगड अध्यक्ष भरत जाधव मार्केटिंग रिपोर्ट चोटलीचे उत्तर द्यावे चोटली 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 शेतीला म्हणतात चोटली

छोटली वाली को काट लिया चीज छोटली तैनाशीख का चीख चीख तब बैठ ली भाई वाली संविधान को छेड़ेगे तो चीर तो देंगे भाई चीर देंगे काट देंगे फाड़ देंगे वो बात आदत शेर अरे बाबा साईं बानी रक्त ही रक्तांती के इसलिए कहता हूँ शेर में शेर 2,000 शेर है 2,000 दो हजार दो वर्ष में जो दो हजार शेर, शेर।, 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 दोन शेर। दोन हजार ये शेर। शेर। तो निकला फर्ज अपना फर्ज अपना जो है सभी को निभाना पड़ेगा फर्ज अपना जो है अरे सभी को निभाना पड़े बिखरे हुए भाई को पहले ये होना पड़ेगा अरे घर में बैठकर रहने से कैसे बचेगा संविधान घर में बैठकर रहने से कैसे बचेगा संविधान अरे संविधान अगर बचाना है तो हमें संसद में जाना पड़ेगा हमें संसद में जाना पड़ेगा म्हणती दोन हजार शेरे माझा असा कवी आहे माझा तसा कवी आहे नंतर म्हणती मी कुणाला सोबत घेऊन येत नाही आता त्याच सगळं घेऊन येते दिसला त्याला काय आणायची गरज आहे आणि म्हणती जो मेरी खोपडी मे वो तुम्हारी चोपडी मे त्या कपडे आणले काय मुका मला आणि माझ्या कवी लोकांना बोलायचा तुला अधिकार नाही उगली मत दिखा छान माझे कवी लोक महाराष्ट्रातल्या सगळ्यात नेचे हलकट कवी लोक हेच तुला माहिती त्यांच्या कशाला जावं घेषय भाऊ काम करून याच्या स्पर्धार्थ पीपल्स पार्टी वाटलेले वार अध्यक्ष राहुल भाऊ भाले राहत पाचशे हो रुपयाची भेट उगली आले मजा

जिंदगी की नोट डालेंगे ये कमलेश और ये सूर्य के सामने सब शायर रख वैशाली ये कमलेश और सूर्य के सामने सब शायर रख वैशाली ये आगे से पीछे से ऊपर से नीचे से कट का डालेंगे ये आगे से

हुँ, हुँ, ये बता पागल तेरे कोई सर लगता है क्या तुझे सुयो और कमलेश शायर से सर लगता है क्या ये बहुत डेंजर है। जोनच गातय जोनच गातोय जोनच गातोय बाई तुमची भाईमा भाई। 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 शिवणी तर नाही जग साहेब बाई माझे वर्गात साहेब झालं गाणं म्हणायची बाई माझे लय गाणं आहे हिटे तुझं एक तरी गाणं झालं ना पणच मोठं ना म्हणत या वर्षी तर साधं सुद्धा गाणं चोट काय म्हणून त्यात चोट असं असतंय का बाई बर मी त्या लॅपटॉप पण बोललो होतो मध्ये सगळं लोकांच्या डोळ्याहून इधर हिंदी नाही मराठीत चालत नाही नागपूर नाही ऐसा है, है मेरे शहरात दोन हजार गाना मेरे नाही कामा तू कधी फिट झाली कामात कधी तू फिट झाली का बोले कधी तू हिट झाली का माझ तरी हिट गाणं आहे कमलेशा माझ तरी हिट गाणं आहे कमलेशा अगं तुझे ते दोन हजार शेर गाऊन कधी हिट झाली का दोन हजार शेरे <SPA malaria> आ, ते मी त्या बोललो होतो शब्द चुकून गेला होता लॅपटॉप मी तुला कधी बोर केलं होतं काय ग मी तुला कधी बोर केलं के होत काय मी प्रेमाने बोललो होत मी टोप दिलं होत काय ग मी बिया बोललो होतो कमलेशिला वैशाशी गेलं होतं काय गाय काय वाय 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 माशी। माशी अरे कितनी भी पुरानी हो खुजली तो मिट नहीं जाती है खुजली कितनी भी पुरानी हो वो खुजली मिट नहीं जाती है कितनी भी पुरानी हो वो खुजली मिट जाती है नहीं भरा तो बिजली कट जाती है अरे बिल नहीं भरा तो बिल बिजली कट जाती है सूरज केदार और कमलेश गांव का उठ के आगे अच्छो अच्छो शायरों का ऐसी फट जा कैसी कैसी फट जाती है फट जाती है बरन मोदी भाई मैं आपका गरीब मानूस है ले माजा गरीब है तो भाई कहता भाई सानिका मोरे शंभर रुपयाची विडा दिली लक्ष द्या मला अश्लील गाणे आवडत गायला आवडत नाही म्हणतो लोक चांगलं संविधानाचं गाणं गायला वाईन मध्येच काय काढली म्हणजे दोन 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 हजार दो, गाण्याचे शाहीर आहे शेर शेर, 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 शेर शेर का तुझ्या मनात आहे सांग माझ्या कवी चाल माझे कवी बघितले अगं का तुझ्या मनात आहे सांग तुझ्या माझ्या कवी चा दर अगं कवींना काय बोलतेस तू माझ्याशी सामना कर तुझ्या शायरांच्या शेरला तू कधीच रियाली देऊ शकली नाही वैशाली मग ते दोन हजार शेरच्या बोल गोल कर दोन हजार शेरच्या काय कर कुंगळ्या कुंगळ्या सुयोग्य तर मी तुला कुंगळ्या करू वा वा आता गाण्याची कटिंग आहे का बाबा आता दोन बोल येऊ दोन दोन कटिंग एक देऊ का दोन देऊ मला दोन्ही बाई बहिणी शिक्षक सरून शिक्षक शिक्षिक म्हणे त्याची कापून टाकली चोटली चोटली म्हणजे काय म्हणे गुजराती मध्ये काय म्हणतात म्हणे चोटली शेंडीला बाई इंग्रजीत लेडी फिंगर मराठीत भेंडी म्हणतात इंग्रजीत लेडी फिंगर मराठीत भेंडी म्हणतात वैशाली आता आई तुम्हाला गुजराती भाषा शिकवली ........................